नमस्कार मित्रांनो, परीक्षा मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील संपूर्ण स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचे ऊर्जा व ऊर्जा संपत्ती याच्यावर आधारित काही प्रश्न पाहणार आहोत. तर चला मग चालू करू. पहिला प्रश्न आहे, सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, तिसरा क्रमांक आहे सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात. त्यानंतरचा प्रश्न, भारताने पहिली अणुचाचणी कोठे केली होती? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, पोखरण या ठिकाणी भारताने पहिली अणुचाचणी केली होती. पुढचा प्रश्न, अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून डॅश डॅश यांची नेमणूक झाली होती. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, डॉक्टर होमी भाभा यांची अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात आली होती. पुढचा प्रश्न, काकरापारा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, गुजरातमध्ये काकरापारा हा अणुविद्युत प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न, हिमनदीच्या खनन कार्यामुळे खालीलपैकी कोणते भूरूप तयार होते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, लोम लोंबती दरी. हिमनदीच्या खनन कार्यामुळे लोंबती दरी हे भूरूप तयार होते. पुढचा प्रश्न, भारतात आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आला आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, मध्य प्रदेशमधील रेवा या ठिकाणी. मध्य प्रदेशमधील रेवा या ठिकाणी भारतातील भारतात आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न, तुर्भे येथे अप्सरा ही भारताची पहिली अणुभट्टी उभारण्यास डॅश डॅश देशाचे तांत्रिक सहकार्य लाभले होते. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, ब्रिटन. ब्रिटन देशाचे तांत्रिक सहकार्य लाभले होते तुर्भे येथे अप्सरा ही भारताची पहिली अणुभट्टी उभारण्यासाठी. पुढचा प्रश्न, भारतामध्ये विद्युत ऊर्जा निर्मितीसाठी सर्वात जास्त वापरला जाणारा ऊर्जा स्रोत कोणता आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, कोळसा. सर्वात मोठा ऊर्जा स्रोत कोळसा आहे. पुढचा प्रश्न, कहालगाव औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, बिहारमध्ये कहालगाव औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. त्यानंतरचा प्रश्न, पवन ऊर्जेमध्ये भा भारताचे स्थान जगात डॅश डॅश आहे. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, पाचवे स्थान आहे. पवन ऊर्जेमध्ये भारताचे स्थान जगामध्ये पाचव्या नंबरवर आहे. पुढचा प्रश्न, तारापूर पॉवर प्लांटमध्ये कोणत्या प्रकारची वीज तयार होते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, अणुऊर्जा प्रकारची वीज तयार होते तारापूर पॉवर प्लांटमध्ये. त्यानंतरचा प्रश्न, राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प कोणता आहे? राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, रावतभट्टा. रावतभट्टा हा राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प आहे. त्यानंतरचा प्रश्न, शिवसमुद्र शिवसमुद्रम जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, कर्नाटकमध्ये शिवसमुद्रम जलविद्युत प्रकल्प आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र कोणत्या राज्यात स्थित आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, राजस्थानमध्ये कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र स्थित आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी काय अपारंपरिक ऊर्जा स्रोत नाही? खालीलपैकी कोणता अपारंपरिक ऊर्जा स्रोत नाही? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, औष्णिक ऊर्जा. औष्णिक ऊर्जा हा अपारंपरिक ऊर्जा स्रोत अपारंपरिक ऊर्जा स्रोत नाही. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ध्रुव अणुभट्टी कोणत्या ठिकाणी आहे? ध्रुव अणुभट्टी कोणत्या ठिकाणी आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, मुंबईमध्ये ध्रुव अणुभट्टी आहे. पुढचा प्रश्न, काकरापारा प्रकल्प कोणत्या नदीवर बांधलेला आहे? काकरापारा प्रकल्प कोणत्या नदीवर बांधलेला आहे? याचे ऑप्शन आहेत मित्रांनो गोदावरी, तापी, गंगा, कोयना.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. काकरापारा प्रकल्प कोणत्या नदीवर बांधलेला आहे? ऑप्शन आहेत गोदावरी, तापी, गंगा, कोयना. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर पाहता येतील. धन्यवाद मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.